स्वामीनारायण मित्रांनो, जय कष्टभंजन देव. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी आज काहीतरी तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी व्लॉग तयार करत आहे. काल माझ्या एका मैत्रिणीचा मला कॉल आला. तिने माझं स्टेटस पाहिलं. मी 21 दिवसाचे गुरुचरित्राचे 7 पारायण करते आहे. तर माझा कालचा पहिला दिवस होता आणि आज दुसरा दिवस आहे गुरुचरित्राच्या पहिल्या पारायणाचा. 21 दिवसाचे 7 गुरुचरित्राचे पारायण करत आहे मी. तिने माझा स्टेटस पाहिला. माझी ती बालपणची मैत्रीण आहे. तर तिने मला कॉल केला की जयश्री, मला तू गुरुचरित्राचं पारायण कसं करते, काय करते मला सांग ना. माझे मिस्टर दारू पितात, सगळं काही चांगलं आहे, दारू पितात, कुठेही पडून राहतात, कसेही राहतात आणि कोणीही काहीही बोलून बसतं गं त्यांना म्हणे, खूप खूप मन दुखतं म्हणे, ज्यांची लायकी नाही आणि जे स्वतः चारित्र्यहीन आहे, जे स्वतः स्वतः अपूर्ण आहे, अर्धवट आहे सगळ्या गोष्टीमध्ये, ज्यांच्यामध्ये कुठलेही चांगले गुण नाही, ते माझ्या नवऱ्याला, माझा नवरा दारू पितो तर आणि तो कसाही राहतो म्हणून त्याला नाव पाळतात. मी तिला बोलली, तो तुझा नवरा आहे, तू कशाला विचार करते, तू त्याला समजवायचं. तर ती बोलली, मी खूप सांगते, खूप सांगते, माझंही ऐकत नाही, त्यांच्या बहिणीचंही ऐकत नाही आणि माझ्या सासू सासऱ्यांचं, माझ्या आईवडिलांचं कोणाचंच ऐकत नाही. तर तू मला सांग, तू गुरुचरित्राचं पारायण कसं करते, गुरुचरित्राचं पारायण करून माझे मिस्टर चांगले होतील का गं? मग मी तिला बोलली, म्हटलं हो चांगले होऊ शकतील, तू तुझी श्रद्धा ठेव, तुझा विश्वास, भक्ती आणि तुझी उपासना चांगली कर म्हटलं, तू भगवंताजवळ तसा संकल्प कर, भगवंत तुझी मनोकामना पूर्ण करतील. तर ती मला बोलली आणि ती कालच्याच दिवशी माझ्याशी असं सगळं काही बोलली. मी तिला बोलली, म्हटलं लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही, तू तुझ्या नवऱ्याशी एकनिष्ठ आहे ना, खूप झालं. ती म्हणते, अगं म्हणे तुला नाही माहिती, लोकं रडून रडून ऐकून घेतात आपल्याकडून सुद्धा आणि हसून सांगतात म्हणे, आणि आपल्याजवळ, माझ्याजवळ माझ्या नवऱ्याची गोष्ट सांगायला माझ्या नवऱ्याचे मित्र किंवा त्यांच्या बायका किंवा असं दुसरं कोणीही येतं, आजूबाजूचे शेजारी पाजारी कोणीही येतं, सांगतात म्हणे. ते सांगतात ना, त्याच्यामध्ये वेगवेगळे भाव असतात म्हणे, तो टिंगल उडवण्याचा, मजाक करण्याचा, ते वेगवेगळे त्यांचे एक्सप्रेशन, त्यांचं बोलणं आपल्याला कळतं, आपण ढब्बू नाही म्हणे जयश्री. सहज म्हणे माझ्या नवऱ्याबद्दल असं कसं तरी बोलता, मला खूप वाईट वाटतं. आणि ज्या बोलतात ना त्यांचे स्वतःचे नवरे कसे आहे हे त्यांना माहिती नाही का म्हणे, आणि असं सहज कोणीही काहीही बोलून बसतं, खूप मन दुखतं. मी तिच्या बोलण्याचा खूप विचार केला, कारण तिने माझा नंबर फेसबुकवरून घेतला आणि तिने मला कालच्या दिवशी कॉल केला. आणि म्हणजे कालच्या दिवशी नाही, म्हणजे फेसबुकवरून तर तिने कधीचाच नंबर घेतलेला आणि व्हॉट्सअपला जास्त बोलणं होत नव्हतं, पण ती माझे स्टेटस बघत होती. मग तिने कालच्या दिवशी मला फोन केला, माझा स्टेटस पाहिला, तिने मला फोन केला. मी कालच्या दिवशी रात्रीसुद्धा तोच विचार केला, दिवसभर तोच विचार केला की ही किती विचार करत होती, शिकलेली आहे आणि असा काय विचार करायचा, आपला नवरा आहे तो, आपण आपल्या नवऱ्याचं सगळं काही पोटामध्ये घालायचं, तो आपल्या सांगण्याने जर शिकत नसला त्याच्या आईवडिलांना सांगायचं, आपल्या आईवडिलांना, त्याच्या मित्रपरिवाराला, पण कोणत्याही कोणालाही सांगाल तर ती व्यक्ती योग्य पाहिजे की त्यामुळे आपल्या संसारामध्ये प्रकाश पडेल. आणि अशा व्यक्तीला तुम्ही सांगू नका की तुमच्या हलक्या वडांवर ती व्यक्ती पाय ठेवीन. मग मी तिला सांगितलं, म्हटलं तू काहीतरी कर आणि जर सगळ्या गोष्टीतून तू हरून गेलेली आहे तर तू भगवंताचे चरण धर, तू भगवंताचं कर, भगवंतावर भरोसा ठेव. तू भगवंत, तुझा इष्टदेव कोणता आहे मला माहिती नाही, पण तू भगवंताला तू सांग म्हटलं, तू भगवंताला बोल की माझ्या नवऱ्याला चांगलं कर, तू नवनाथ पारायण कर, गुरुचरित्राचं पारायण कर, तुला काय पाहिजे, तुला सुख समृद्धी सगळं आहे, सगळं आहे. नवरा खूप चांगला, दारू पिऊन सुद्धा खूप चांगला बोलतो, कोणाशी भांडण नाही, टंटा नाही. पण एक दारू घेतल्यानंतर माणसाला नशा चढते, माणूस कसाही राहतो, कसाही वागतो, तर तर तिला ते गिल्ट फील होतं. मग मी तिला बोलली, सगळेच दारू पितात, आज तुझा नवरा तुला मारत नाही, जोडत नाही, कोणाचं नाव घेत नाही. अजून किती किती बायका आहे त्यांचे नवरे दारू पिऊन अजून बाहेरच्या बायका पण ठेवतात, लफडे करतात, बायकांचं नाव घेतात. तुझा नवरा तसं करतोय का? नाही ना. तुझ्या नवऱ्याचा तुला अभिमान वाटला पाहिजे, तो तुला मारत नाही, फक्त त्याची ही गोष्ट तुला नडते की तो चांगला राहत नाही. मग तू त्याला शिकवायचं, प्रेमात घ्यायचं आणि जर नाही तर भगवंतावर सोडायचं. काही काहीचा स्वभाव असतो तो प्रेतावरच जात असतो. मी तिला सांगितलं आणि तुम्हाला खोटं वाटेल, मी रात्रभर विचार केला, मी माझ्या मिस्टरांशी सुद्धा बोलली, मला खूप वाईट वाटलं. तिने कधी नव्हत मला कॉल केला आणि तिची गोष्ट मला, तिला काहीतरी वाटलं म्हणून तर तिने मला फोन केला, माझ्याजवळ तिचं मन मोकळं केलं. ती अक्षरशः रडून गेली, तिला खूप वाईट वाटलं. तिला म्हटलं माझ्याजवळ कशाला रडते, भगवंताजवळ रड म्हटलं, भगवंताजवळ तुझ्या मनातली प्रत्येक गोष्ट सांग आणि तू गुरुचरित्राचं पारायण कर म्हटलं, जसं होईल तसं कर, पण कर म्हटलं, भगवंतावर भरवसा ठेव म्हटलं. आणि तिने फोन ठेवून दिला. आम्ही 1-1.5 तास बोलले, खूप वेळ बोलले. तिने मला गुरुचरित्राचं, कृष्णाची सेवा कशी करते सगळं विचारलं, मी तिला सगळं सांगितलं. नवनाथाचं कसं केलं तू, मी तिला सगळं सांगितलं. आणि मी तर तोच त्याच त्याच विचारामध्ये राहिली. आणि या सकाळी सकाळी मी पारायणाला बसली, भगवंताच्या गुरुचरित्राच्या पारायणाला बसली आणि त्या पारायणामध्ये तिसाव्या अध्यायामध्ये स्त्रीचे म्हणजे पतिव्रता स्त्रीचे आणि एक स्त्री पतीच्याबद्दल तिची वागणूक कशी पाहिजे, तिचं बिहेवियर कसं पाहिजे, हे त्या गुरुचरित्रामध्ये मी तिला जे सांगितलं तेच बिलकुल गुरुचरित्राच्या 30व्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे गुरुमाऊलींनी. तुम्ही वाचू शकता 30वा अध्याय की तिच्यावर कशी वेळ आलेली आहे. तिच्या म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही कोणाचं ऐकू नका, तुमच्या नवऱ्याच्या अंगाचा वास येतो आहे, तो कसाही राहतो आहे, त्याला खूप त्रास होतो आहे, हे त्याचं प्रारब्ध, हे त्याचे पूर्वकर्म आणि तुमचेही पूर्वकर्म. कोणी कोणासोबत अनंत काळापर्यंत टिकत नाही. तिचा नवरा मृत्युमुखी पडतो, तिला भगवंत सदाशिव महादेव तिला समजवायला येतात, पण तरी इतके वाईट दिवस येतात तिच्यावर, पण ती कधीच तिच्या नवऱ्याची वाईट दिवसामध्ये साथ सोडत नाही. आणि यालाच तर जीवन म्हणतात, यालाच तर संसार म्हणतात आणि यालाच तर पतिव्रता स्त्री म्हणतात. तुम्हीही वाचा तो 30वा अध्याय. सहज कोणाच्याही नवऱ्याला, कुणाच्या मुलाला, कुणालाही सहज नाव पाडू नका. उलट तुम्हाला वाटतंय ना तो व्यक्ती असा राहतो आहे, तुम्ही त्याच्याशी प्रेमाने बोला. तो आपला मित्र आहे, तो आपल्यासोबत बसतो, उठतो, 5 मिनिट का होईना तो आपल्याशी बोलतो, आपल्याकडे 4-5 सेकंद का होईना तो आपल्याकडे बघतो आणि आपल्याला स्माईल पास करतो. मग तुम्हाला त्याची चुकी दिसते आहे ना, आणि तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे आहात किंवा तुम्ही त्याच्या बरोबरीचे आहे, तर तुमचं हे कर्तव्य आहे त्याला चांगलं सांगणं. मी चांगलं सांगणं आणि ग्रंथ पारायण करणं सेम आहे, पुण्य बरोबर लागतं. कुणाला चांगली वाट दाखवणं, कुणाची चुकी त्याच्या तोंडावर अगदी प्रेमाने सांगणं आणि गोड बोलून सांगणं आणि त्याला चांगलं करणं, त्याला अंधारातून प्रकाशाकडे आणणं, हे ग्रंथ पारायणापेक्षाही श्रेष्ठ आहे, हे शास्त्रसुद्धा सांगतं. आपण कुणाला चांगली दिशा दाखवायची असते, वाईट नाही. तुम्हाला मी त्या ओळी गुरुचरित्राच्या वाचून दाखवते, 3-4च ओळी वाचून दाखवते. पतिव्रता स्त्रीच्या धर्म, तिचा धर्म, फक्त त्या 2-3 ओळी मला माझ्या मैत्रिणीचा चेहरा आठवला की ती मला कालच्या दिवशीच बोलली आणि भगवंताने बघा मला आजच दृष्टांत दिला. भगवंताची खरंच किती कृपा असते. मी तिला ती व्हिडिओ केली आणि तिला सेंड केली, तिला फोटो पण सेंड केले आणि आता ती ही व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून ती तर नक्की बघेल. आणि मला तरी असं वाटतं, भगवंता, पांडुरंगा, स्वामीनारायणा, हनुमान दादा, गुरुदेव दत्तात्रेया, माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याला तू खूप चांगलं कर. जशी तिची आशा आहे, अपेक्षा आहे, तिच्या नवऱ्याला खूप चांगलं कर. तिच्याच काय, प्रत्येकाच्या नवऱ्याला, प्रत्येकाच्या भावाला, मित्राला, बापाला चांगलं कर. बस, तुम्ही त्या ओळी नक्की वाचा, मी तुम्हाला वाचून दाखवते. ओके, बघा तुम्ही पुढच्या ओळी मी तुम्हाला वाचून दाखवते. गुरुचरित्राच्या 30व्या अध्यायाच्या त्या ओळी आहे. ओके, बघा मग. दोघे सुंदर एका परीस एक प्राण, न विसंबिती क्षण क्षण अतिप्रिय परियेसा. ऐसे प्रेमे असता देखा व्याधी आली त्या पुरुषा. अनेक औषधे देता एका आरोग्य नोहे तयासी. न रुचे अन्न तयासी सदा राहे उपवासी. त्याची भार्या प्रीतीसी आपण न घे कदा अन्न पुरुषावरी आपुला प्राण नित्य करी उपोषण. पतीस देता औषधे जाण प्राशन करी परियेसा. येणेपरी 3 वर्षी झाली व्याधी क्षयासी पतिव्रता स्त्री. पुरुषासवे कष्ट तसे दुर्गंधी, हे महत्वाचं आहे, दुर्गंधी झाले देह त्याचे. जवळी न येती वैद्य साचे पतिव्रता सुमन तिचे. न विसंबेची क्षणभरी माता पिता दायाद गोती समस्त तिसी वारीती पतिव्रता ज्ञानवंती न एके बोल कोवणाचे.
बघितलं काय लिहिलेलं आहे? हे बघा, जी स्त्री पतिव्रता असते ती आपल्या नवऱ्याच्या कोणत्याही दुःखामध्ये, कुठलेही दुःख असो, त्याचे शारीरिक असो, मानसिक असो, कुठलेही दुःख असो, ती त्याचे दुःख सहन करते, त्याच्या दुःखामध्ये त्याच्यासोबत राहते. आणि तिचा नवरा दारू पिणारा असो, तिचा नवरा कसाही असो, कसाही असो, ती त्याला स्वीकारते. एका पतिव्रतेचे हेच लक्षण असतात. नाहीतर सोडणाऱ्यांना काय, छोटीशी मोहरीच्या इतकी चुकीसुद्धा नवऱ्याची त्यांना आवडत नाही, सहज सोडून देतात. पण जी खरी पतिव्रता असते ती आपल्या नवऱ्याच्या दुःखाच्या काळामध्ये त्याची कधीही साथ सोडत नाही, तिलाच पतिव्रता म्हणतात. आणि हे गुरुचरित्राच्या अध्याय, गुरुचरित्र ग्रंथाच्या 30व्या अध्यायामध्ये पतिव्रता स्त्रीचे लक्षण सांगितलेले आहे. बघा, आपला नवरा तो आपला असतो. मी तर 2-3च ओळी वाचून दाखवलेले आहे, पण तुम्ही पूर्ण वाचू शकता, असं काही नाही. तुम्ही पूर्ण नाही वाचू शकले तर तो अध्याय वाचू शकता. पतिव्रतेचे लक्षण किती छान दिलेले आहे, तुम्ही स्वतः बघू शकता. आणि आपल्या जीवनातील दृष्टांत हा आपल्यालाच मिळत असतो, बाकी कोणाला नाही. तुम्ही गुरुचरित्र वाचा, तुम्हाला तुमचा चेहरा त्या गुरुचरित्रामध्ये दिसेल. तुम्ही कोणाशी कसे वागता, कसे नाही, आणि तुम्ही किती चांगलं कर्म करत आहे, तुम्ही किती वाईट कर्म करत आहे, हे सुद्धा गुरुचरित्र आपल्याला सहज सोप्या भाषेमध्ये आपल्यासमोर मांडतं. आणि बघा, आपल्या नवऱ्याबद्दल कुठलीही स्त्री अशी वागली पाहिजे, अशी राहिली पाहिजे, कोणाचं ऐकलं नको पाहिजे. आपला नवरा किती दुःखामध्ये आहे, किती अडचणीमध्ये आहे हे बघून आपण आपल्या नवऱ्याला कधीही सोडायचं नाही. त्याच्या पावलोपावली त्याची साथ द्यायची. घरचे लोक, माहेरचे लोक, समाजातील लोक, शेजारी पाजारी लोक, त्याचे मित्र परिवार कोण काय बोलत आहे यांच्याकडे कधीही लक्ष द्यायचं नाही आणि आपल्या नवऱ्याकडेच लक्ष फक्त केंद्रित करावं. आणि ह्या बाकीच्या लोकांना बघण्यासाठी भगवंत आहे. बघा तुम्ही, भगवंत किती हात आहे त्याला, सहा भुजा आहे त्याला. बघा, इकडून 3 हात, इकडून 3 हात. चतुर्भुज विष्णू, ब्रह्मा, सदाशिव, स्वामी महाराज. बघा तुम्ही, भगवंत प्रत्येक कर्म बघतो आहे, प्रत्येकाचं बघतो आहे. आपण आपले कर्म करत राहायचे, आपण दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपल्या संसारामध्ये लक्ष द्यायचं, आपल्या मुलाबाळांकडे लक्ष द्यायचं, त्यांना चांगले संस्कार लावायचे, आपल्या नवऱ्याकडे लक्ष द्यायचं. आणि आपला नवरा कितीही दुःखामध्ये असो, कितीही कष्टामध्ये असो, त्याची साथ कधीही सोडली नको पाहिजे आपण. मी तर भगवंताला हेच मागते, मी गुरुचरित्र पारायण करते, हेच मागते, भगवंता मला माझ्या पतीविषयी एकनिष्ठ राहू दे. कधीही मी माझ्या नवऱ्याचा विश्वासघात करणार नाही, कधीही कधीही नाही. मला माझ्या नवऱ्याच्या बद्दल माझ्या मनामध्ये अजून प्रेम निर्माण कर आणि मी त्यांचा कधीही साथ सोडणार नाही. ही साथ फक्त भगवंता गुरु दत्तात्रेया प्रेतावरच सुटू दे. जेव्हा श्वास बंद होईल तेव्हाच आणि प्रत्येक जन्मोजन्मी मी माझ्या नवऱ्याच्या सोबतच राहीन. हेच वरदान मला गुरुचरित्रातून, गुरुचरित्र वाचनातून हेच वरदान दे भगवंता मला. माझ्या चौधरींना खूप खुश ठेव, खूप आनंदी ठेव, खूप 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 आनंदी ठेव. जय स्वामीनारायण. मला सहज गुरुचरित्रामध्ये ह्या 4-5 ओळी वाचन करता करता मला सहज 2-3 उदाहरणं आठवले म्हणून मी तुमच्यासमोर हा दृष्टांत मांडण्याचा प्रयत्न केला. बाकी तुम्ही समजून घ्या. काही चुकी झाली असल्यास मला माफ करा. जय स्वामीनारायण. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.